शाहूवाडी तालुक्यातील करंजोशी गावच्या हद्दीत असणाऱ्या Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील शाहूवाडी गावजवळच्या पुलाचा भराव पावसानं खचून पडलाय. या महामार्गावरील वाहतूक धोकादायक बनली आहे. संबंधित विभागानं खचलेल्या भरावाची दुरुस्ती करण्याची मागणी वाहनधारकातून होतीये. Kolhapur रत्नागिरी महामार्गावर शाळी नदीवर ब्रिटिश काळात दीडशे वर्षांपूर्वी पूल बांधला आहे. या पुलावरून वाहनांची ये-जा सुरू असते. कोकणात जाण्यासाठी या पुलावरूनच जावं लागतंय. गेल्या दहा वर्षांपासून पुलाच्या कठड्याची दुरवस्था झाली आहे. डावीकडील पुलाचा भराव तीन वर्षांपूर्वी खचला होता. त्याची दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभागानं केली होती. मात्र पुलाच्या कठड्याची दुरुस्ती अद्याप केलेली नाही. रविवारी रात्री पुलाचा उजवीकडील भराव अचानक खचून खाली पडलाय. रस्त्यावरून पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे हे पाणी मुरून भराव खचलाय. पुलाचा भराव खचल्यानं तो पन्नास फूट खाली पडलाय. त्यामुळे या मार्गावरून रात्रीची वाहतूक धोकादायक बनली आहे. पुलाच्या पाठीमागे आणि पुढं रस्त्यावर खड्डे पडलेत. त्यामुळं खड्डा चुकवण्याच्या नादात वाहनधारकांचा अपघात होऊ शकतो. या पुलावरून अवजड वाहतूक सुरू आहे. पुलावरून गाडी जाताना पुलाला हादरे बसतायत. पुलाची दुरुस्ती करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला वेळोवेळी निवेदनं देऊन देखील दखल घेतलेली नाही. संबंधित विभागानं खचलेल्या भरावाची दुरुस्ती करण्याची मागणी मनसेचे सचिव प्रवीण कांबळे यांनी केली आहे.